जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस अधीक्षक कार्यालय ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस चालक पोलीस शिपाई शारीरिक चाचणी लेखी परीक्षेचे एकूण एकत्रित अंतिम गुणतालिका ही जाहीर झालेली आहे. तर पहा, तुमचे चेस्ट नंबरनुसार, त्यानंतर application number, first name, father name, surname, gender, date of birth, category, parallel reservation, ground mark, written mark आणि एकूण टोटल दिलेली आहे. तर टॉप टू बॉटम he list लावण्यात आलेली आहे. टॉपरला बघा एकशे तेवीस गुण पडलेले आहे आणि त्यानंतर बघा एकशे बावीसवाला विद्यार्थी आहे, एकशे एकवीसवाला विद्यार्थी आहे, एकशे वीस, एकशे एकोणावीस, एकशे अठरा, त्यानंतर एकशे पंधरा, एकशे चौदा, एकशे तेरा. तर इथे कट ऑफ किती जाऊ शकतो, तर याबद्दल विद्यार्थी मित्रांनो आपला एक अंदाज म्हणजे, तर विद्यार्थी मित्रांनो इथे एकशे अठरा किंवा एकशे सोळा पर्यंत तुमचा सेफ स्कोअर असू शकतो. ज्यांनी ज्यांनी कास्टमधून फॉर्म भरलेला आहे एकशे पंधरापर्यंत तुमचा सेफ स्कोअर असू शकतो. एक दोन कास्ट या एकशे चौदापर्यंतसुद्धा लागू शकतात. ठीक आहे. आणि महिलांचा खूप कमी लागू शकतो, कारण की महिलांना इथे मार्क किती पडलेले आहे तर शेवटी शेवटी दिसत आहेत महिला, बघू शकता सर्व मेल कॅन्डिडेटच आहे सुरुवातीला. तर महिला उमेदवार बघू शकता एक बघू शकता इथे फिमेल कॅन्डिडेट आहे, फक्त पंच्याण्णव मार्क पडलेले आहे. त्यानंतर आणखी बघूया आपण पुढे फिमेलला कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. सर्व काही मेल कॅन्डिडेटच दिसत आहेत यामध्ये. आणखी एक महिला उमेदवार दिसलेले आहे, त्र्याण्णव मार्क पडलेले आहे. तर महिलांसाठी खूप कमी कट ऑफ जाईल इथे, नव्वदच्या आसपास किंवा ऐंशीच्या आसपास जाऊ शकतो. ठीक आहे. तर कारण की हे चालकचे गुण आहेत आणि चालकमध्ये महिलांना खूप कमी मार्क लागतात. तर बघा शेवटी अडुसष्ट मार्कवाला उमेदवारसुद्धा आहे. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. जवळपास सर्वसाधारण उमेदवारांना एकशे पंधरापर्यंत सेफ स्कोअर असू शकतो. तर यानंतर इथे मेरिट लिस्ट लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.